गेल्या 10 वर्षांच्या आत्मसुधारणेच्या प्रवासात जे काही शिकायला मिळालं, त्याचे काही महत्त्वाचे धडे आज आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग या प्रवासात एकत्र सामील होऊया. तुम्हाला माहितीये, या संपूर्ण प्रवासाची सुरुवात एका खूप भावनिक क्षणातून झाली. जेव्हा कौटुंबिक अडचणी समोर होत्या, तेव्हा घेतलेली एक शपथ आणि त्याच शपथेने पुढच्या 10 वर्षांचा मार्ग ठरवला. तर आपण हा सगळा प्रवास चार मुख्य टप्प्यांमध्ये पाहणार आहोत. पहिला, बदलाची सुरुवात कशी झाली. दुसरा, मानसिक पाया कसा रचला गेला. तिसरा, शिस्तीचा मार्ग कसा अवलंबला आणि चौथा, स्वतःच्या संधी कशा निर्माण केल्या. चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून. पाहूया की आयुष्यात आलेला एक मोठा संघर्ष शिकण्यासाठी एक मोठी प्रेरणा कसा बनला. ही गोष्ट आहे साधारण 10 वर्षांपूर्वीची. जेव्हा कुटुंबावर आर्थिक संकट आलं, तेव्हा एक निर्णय घेतला गेला, कुटुंबाची जबाबदारी उचलण्याचा. आज मागे वळून पाहताना लक्षात येतो की तो निर्णय पूर्ण झालाय आणि त्यातून मिळालेले अनुभवच खरं तर आजच्या यशाचा पाया ठरले आहेत. बरं, आता वळूया दुसऱ्या आणि माझ्या मते सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, म्हणजे आंतरिक पायाची उभारणी. कारण कोणतीही मोठी गोष्ट करण्याआधी आपली मानसिकता मजबूत असणं खूप गरजेचं असतं. तर ही मानसिकता मजबूत करण्यासाठी चार गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. पहिली, रोजच्या रोज छोटे छोटे विजय मिळवत राहा. दुसरी, कामाच्या फळाची लगेच अपेक्षा करू नका. तिसरी, जे सगळे करतात तेच करण्याऐवजी स्वतःला प्रश्न विचारा की आपल्याला काय हवंय. आणि चौथी, नेहमी कठीण पण योग्य मार्ग निवडा. इथे ना दोन मार्ग अगदी स्पष्ट दिसतात. एक आहे गर्दीचा मार्ग, जिथे बहुतेक लोक पैसा आणि स्टेटसच्या मागे धावतात. आणि दुसरा आहे काही मोजक्या लोकांचा, जे स्वतःला विचारतात, मी हे का करतोय, आणि स्वतःच्या नियमांनुसार जगतात. एकदा का मानसिकता पक्की झाली किंवा प्रश्न येतो कृतीचा. आणि तोच आहे आपला तिसरा भाग, शिस्तीचा मार्ग, म्हणजे विचारांना प्रत्यक्षात कसं आणायचं. एक खूप छान म्हण आहे आणि ती इथे अगदी चपखल बसते, की आपलं काम शांतपणे करत राहा, कारण जेव्हा यश मिळतं ना, तेव्हा ते स्वतःच बोलतं. लोकांना आपल्या योजना सांगत बसण्यापेक्षा त्यावर काम करणं जास्त महत्त्वाचं आहे. यशस्वी लोकांमध्ये एक गोष्ट कॉमन असते, ते आपला वेळ, विशेषतः फावला वेळ, खूप विचारपूर्वक वापरतात. बघा, जिथे सामान्य लोक वीकेंडला फक्त आराम करतात, तिथे यशस्वी लोक तोच वेळ स्वतःच्या ध्येयांसाठी वापरतात. रोजचे हे छोटे छोटे प्रयत्नच पुढे जाऊन मोठे परिणाम देतात. आणि आता आपण आलो आहोत शेवटच्या आणि सगळ्यात जास्त एम्पावरिंग भागाकडे. तो म्हणजे आपल्या भविष्याची जबाबदारी स्वतः घेणं आणि स्वतःच्या संधी निर्माण करणं.
कधी विचार केलाय का की संधी नक्की येतात कुठून? आपल्याला वाटतं की त्या आपोआप मिळतात किंवा कुणीतरी देतं, पण खरंच तसं आहे का? खरं तर संधीची व्याख्याच वेगळी आहे. संधी म्हणजे अशी गोष्ट नाहीये ज्याची वाट बघायची आहे. तर संधी म्हणजे ती गोष्ट जी आपण आपल्या फावल्या वेळेत सातत्यपूर्ण प्रयत्नांनी स्वतः तयार करतो. मग प्रश्न येतो की संधी निर्माण कशा करायच्या? तर त्यासाठी काही सोप्या पायऱ्या आहेत. सगळ्यात आधी एक महत्त्वाचं कौशल्य निवडा. मग त्यासाठी अथक परिश्रम करा. रोज थोडा वेळ काढा, अगदी 15-20 मिनिटं. लोकांशी संपर्क साधा आणि आपलं काम जगासमोर मांडा. यातूनच संधी तयार होतात. म्हणजे या सगळ्याचा सारांश काय? तर योग्य वेळेची वाट बघण्यात काहीच अर्थ नाही. आपला मार्ग घडवण्यासाठी आणि संधी निर्माण करण्यासाठी जी वेळ आहे तीच योग्य वेळ आहे. चला तर मग याच एका प्रेरणादायी विचाराने आजचा हा प्रवास इथेच संपवूया. आणि हो, आशा आहे की आपण सर्वजण यशाच्या शिखरावर नक्की भेटू.